तुमच्याबद्दल इन्फॉर्मेशन द्या आणि तुम्ही कशा या कोर्सपर्यंत पोहोचलात किंवा कशा पद्धतीने तुम्हाला या कोर्सबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. आणि तुम्हाला तर माहिती आहे आजचा कोर्सचा शेवटचा दिवस आहे, एकतीसावा दिवस आहे आज आपला. तर ही ऑल ओव्हर जर्नी जी आहे कोर्सची त्याच्याबद्दल काय सांगाल?
जर्नी चांगली होती मॅडम. मला माझ्या भावाकडून कळालं हे. अ, त्यांनी म्हणजे माझं चाललं होतं आधीपासूनच एक पंधरा वीस दिवस की मला हे स्टार्ट करायचंय. अ, म्हणजे ई सेवा म्हणजे काही असो, म्हणजे त्याच्या त्या सर्व्हिसेस स्टार्ट करायच्यात. मग मला एवढं सांगवीला जायला इथून जमणार नाही, कात्रजपासून सांगवी, मग डिस्टन्स खूप लांब होतं.
हो.
तर त्याने मला हा पर्याय सुचवला की तू इथून कर, तुला इथून कळेल. ऍक्च्युली काकू आणि अ, म्हणजे अ, निलिमा भागवत या ऑलरेडी तुमच्या कस्टमर आहेत.
ओके, हा.
हा, अ, मग त्यांनीच सजेस्ट केलं ते ओंकार भागवत यांनी. अ, मग त्याने सजेस्ट केल्यानंतर मी लगेच अप्लाय केलं.
पूर्ण हा तीस दिवसांचा प्रवास तुमचा कसा झाला, म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं त्या पूर्ण तीस दिवसांबद्दल?
अ, पहिले तर मला असं वाटलं की एवढं बेसिक कोण शिकवतं, म्हणजे पार <laughs> क्रॉप कसं करायचं, साईज कशी करायची, मिनिमाइज.
<laughs>
मला असं वाटलं की सगळ्यांना माहिती असतं हे, नाही का, की साईज कशी मिनिमाइज करायची किंवा काय म्हणजे क्रॉप कसं करायचं, पिक्सेल कसं करायचं, ते तर दिसतंच आपल्याला, सगळ्यांना माहिती असतं.
हम्म,
पण या कोर्समध्ये आल्यावर कळालं की हे इम्पॉर्टंट होतं, म्हणजे आपल्याला माहिती आहे, अ, पण दुसऱ्यांना माहिती आहे का नाही हे म्हणजे कळणं की मग तिथून मी बेसिक पासून सुरुवात केली.
हम्म. पण सगळ्यांनाच नाही. <laughs>
म्हणजे असं वाटलं की एखादं विद्यापीठ आहे जे आपण छोटापासून सुरुवात करून आपण अ, म्हणजे लायसन्स वगैरे घेतले, मोठ्या मोठ्या सुरुवात केल्या बेसिक पासून.
हा. कोर्सची जी क्वालिटी होती ती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या ज्या काही अपेक्षा होत्या कोर्स सुरू करताना त्या तुम्हाला पूर्ण झालेल्या वाटतात का?
अ, वाटतात मॅडम. अ, म्हणजे कोर्सपासून म्हणजे मिनिमम पासून तुम्ही मॅक्झिमम पर्यंत शिकवलं, ज्या काही सर्व्हिसेस आहेत. फक्त अ, मला असा बदल वाटतो की करावा, अ, जे मार्केटिंगचं सरांनी सांगितलं होतं. म्हणजे आता सपोज एक स्लाइड झाली, त्याच्यानंतरच आपण जर का क्वेश्चन विचारले ना, तर ते तेव्हाच तेव्हा क्लिअर होतील. कारण म्हणजे एवढं लक्षात नाही राहत की लिहून ठेवायचं वगैरे.
अच्छा, हा.
तर असं.
आपण कोर्समध्ये व्हिडिओ आणि पीपीटी असे दोन पार्ट ठेवले होते आणि मग त्याच्यानंतर क्वेश्चन आन्सर.
हम्म.
तर ते कोर्समध्ये जो आपण पॅटर्न ठरवला होता की पीपीटी दाखवायची मग व्हिडिओ दाखवायचा, तर ती पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि एकंदरीत शिकवण्याच्या पद्धतीबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म. परफेक्ट मॅडम, परफेक्ट. नाही, ती सगळी पद्धत बरोबर एकदम परफेक्ट आहे. फक्त
फ्युचरमध्ये आपलं असं चाललंय की आता ह्या आपण बेसिक तीस सर्व्हिसेस तर आपण कव्हर केल्या, फ्युचरमध्ये ज्या मोठ्या सर्व्हिसेस आहेत, जसं की पी एफ आहे, जीएसटी रजिस्ट्रेशन आहे, I T R filing आहे, तर असे मोठे कोर्सेस घेऊन जर माहिती बाजारने ऍडव्हान्स कोर्स लॉन्च केले तर तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होण्यात इंटरेस्टेड आहात का?
हम्म. हं. नक्कीच मॅडम.
ओके. आणि असे काही विषय आहेत की म्हणजे आता कोर्समध्ये झालेले की ज्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की आणखीन थोडं डीप आपण जाऊ शकलो असतो किंवा आणखीन थोडं डीप आम्हाला मिळायला पाहिजे होतं?
नाही.
नक्की? ओके.
हो.
म्हणजे तुम्ही जे आहे त्याच्याने सॅटिस्फाईड आहात?
हो, म्हणजे अ, जेवढं होतं ना, जर का आपण त्याचाच अभ्यास नीट केला, तर ते कळण्यासारखं आहे.
हम्म. ओके. कोर्स दरम्यान तुम्हाला जो सपोर्ट, म्हणजे सहा महिने तर पुढचा सपोर्ट आहेच, नो डाऊट, पण आत्ताच्या या तीस दिवसामध्ये तुम्हाला अपेक्षित सपोर्ट तुम्हाला टीमकडून मिळाला का?
हो मॅडम. कारण मी एक क्वेशन केला होता, जो या कोर्सचा भाग नव्हता, तरी पण सरांनी सांगितलं मला. म्हणजे एका कस्टमर आले होते माझ्याकडे, त्यांचं मी इलेक्ट्रिसिटी त्यांचं नाव चेंज करायचं होतं.
हा हा.
अ, मग त्यांचं लॉग इन केलं मी, बट त्यांचं अजून नाव नाही चेंज झालं, कारण तो साईटचा इश्यू आहे.
हम्म.
बट त्यात त्यांनी हेल्प केली मला, की वेबसाईट वगैरे सांगितली असं.
हा हा. Okay, good. आणि शेवटचा प्रश्न की ह्या सगळ्या जर्नीमध्ये माहिती बाजारकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता किंवा माहिती बाजारबद्दल थोडक्यात तुमच्या डोक्यामध्ये काय इमेज तयार झाली?
अ, माहिती बाजार म्हणजे मला असं वाटतं की सपोज आपल्याला काही सर्व्हिसेस माहिती नाहीयेत किंवा काय मार्केटिंग कशी करायची नॉलेज नाहीये, तर ही अ, म्हणजे Mahitibazaar is the best thing. ज्यांना काहीच माहिती नाहीये किंवा जिथून स्टार्ट करायचं त्यांच्यासाठी तर बेस्टच आहे असं.
Okay okay. Open feedback तुमचा द्या सगळ्या प्रवासाकडे की तुम्ही कशा पद्धतीने बघता, काही चांगला वाईट तुमचा जो काही अनुभव असेल.
अ, अनुभव तर मॅडम चांगलाच आहे माझा. म्हणजे तुमच्यासारखे टीचर किंवा माहिती बाजारची टीमच पूर्ण चांगली आहे. आपले म्हणजे काही स्टुडंट आहेत ते पण एकदम म्हणजे आपल्यात मिक्स होणार आहेत.
हम्म.
असं नाही की नाही का मी बोलणार नाही असं वगैरे काहीच नाहीये.
<laughs>
हे सगळे मिक्स होणार आहेत. <laughs> त्याच्यामुळे असं काहीच नाहीये की जे आवडलं नाही.
Very good. छान छान. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमचं स्वतःचा तुमचा व्यवसाय आहेच, यामध्ये तुम्ही ह्या व्यवसायाची भर घाला, मग फ्युचरमध्ये खूप यशस्वी व्हा आणि असेच माहिती बाजार सोबत कनेक्टेड राहा.
Yes ma'am. आणि तुम्ही पण म्हणजे आम्हाला असं बोलू दिलं की असं नाही का केलं नाही की काय बोलू नका, तुमचे सांगू नका काय, त्याच्याबद्दल पण तुमचे खूप खूप धन्यवाद.
<laughs> Thank you, thank you so much. Okay, चलो then, thank you so much.